नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण भंडारा जिल्ह्यातील न- पांढराबोडी या गावी आलेलो आहे. सध्या आपण एका धानाच्या शेतावर आलेलो आहे, धानाच्या बांधीवर आलेलो आहे. आता आपल्या सर्वांना माहिती आहे की जो आपला एकशे वीस ते एकशे पंचवीस दिवसाचा जो धान आहे तो सध्या गर्भावस्थेमध्ये आहे आणि अशा गर्भावस्थेमध्ये आपल्या अ, झाडाला, आपल्या धानाला खूप जास्त प- प्रमाणात न्यूट्रिएंटची आवश्यकता असते. <clears throat> न्यूट्रिएंटची आवश्यकता कशासाठी असते? जो येणारी लोंबी आहे व त्यातला जो दाणा आहे तो खूप चांगल्या प्रकारे भरला पाहिजे, त्यासाठी आपल्याला न्यूट्रिएंटची खूप जास्त गरज असते. तसेच या स्टेजमध्ये अबायोटिक बायोटिक स्ट्रेस जर आपल्या धानावर आला तरीसुद्धा आपला दाणा हा बारीक राहतो, चांगल्या प्रकारे भरत नाही. आणि जो आपल्या धानाची ग्रीनरी आहे ते सुद्धा धान पिंगट पडला तरीसुद्धा आपला दाणा बरोबर भरत नाही. तरी या सर्व समस्याचं निराकरण करण्याकरिता जर आपण फवारणीमध्ये झिरो बावन्न चौतीस प्रतिपंप शंभर ग्रॅम व त्यासोबत I P L biologicals कंपनीचं फाय जी तीस ते चाळीस मिली प्रतिपंप याप्रमाणे जर घेऊन फवारणी केली तर आपला जो अ, दाणा आहे खूप चांगल्या प्रकारे भरेल आणि <clears throat> आपल्या उत्पन्नात नक्कीच भर पडेल. धन्यवाद.